मुंबईत पुन्हा एकदा मराठी विरुद्ध परप्रांतीय असा वाद आज दिसून आला. मुलुंड परिसरात एका परप्रांतीय रिक्षा चालकानं मराठी प्रवाशाशी हुज्जत घातली, तसंच राज ठाकरेंविषयी आक्षेपार्ह वक्तव्यही केलं. या संबंधात संबंधित प्रवाशानं तक्रार केल्यानंतर मनसैनिकांनी त्या रिक्षा चालकाला त्यांच्या भाषेत धडा शिकवला. त्यांनी रिक्षा चालकाला मनसे कार्यालयात बोलवून चोप दिल्याशिवाय राज ठाकरेंची माफीही मागायला लावली. त्यानंतर संबंधित परप्रांतीय रिक्षा चालकानं राज ठाकरेंची मराठीमध्ये माफी मागितली.
तुम्ही काहीतरी करा आता. कुठे राहतो तू? कुठे राहतो?
तू क्या बोले पहले बता.
तू साहेबाला काय बोललो?
क्या बोलला?
साहेबाला काय बोललो?
काय बोलला तुम्ही? नाही, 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 काय बोलला तुम्ही? काय तो काय बोलला तुम्ही?
काय तू गेला आता?
नाही, नाही, गेला. हा, डाल दे.
बोला.
याच्या पुढे मी असं कधी करणार नाही मराठी माणसांवर आणि कोणावरही असं काही बोलणार नाही उलटा.
कोणी काय नाही करणार.
ठीक आहे, जय महाराष्ट्र बोल.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी Anish Khandagale, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र सैनिक.